नमस्कार. आजच्या व्हिडिओ अंतर्गत आपण विद्याप्रवेश कार्यक्रमाची गरज काय आहे, विद्याप्रवेश कार्यक्रम नेमका कधीपासून सुरू करायचा आहे, त्याचा कालावधी कोणता आहे आणि त्या अंतर्गत आपल्याला काय घ्यायचे आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर याबाबतचं एक परिपत्रक या ठिकाणी निर्गमित झालेलं आहे. त्या परिपत्रकातील मार्गदर्शक सूचना मी तुमच्यासमोर मांडणार आहे. तर प्राथमिक शिक्षकांकडून मुलांचे शैक्षणिक संक्रमण सुरळीत करणे याकरिता आवश्यक पू पूर्वतयारी गरजेची आहे. निपुण भारत अभियान अंतर्गत मुलांचा प्राथमिक शाळेतील प्रवेश सहज आणि आनंददायी होण्यासाठी पहिलीतील प्रवेश सहज सुलभ करणे, भिन्न पार्श्वभूमी असणाऱ्या इयत्ता पहिलीत प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांना शाळेसाठी पूर्वतयारी करण्यासाठी प्रोत्साहन देणे, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विद्यार्थ्यांना खेळाधारित आणि विद्यार्थ्यांच्या वय आणि विकास अवस्थेत अनुसरून अध्ययन अनुभूती प्रदान करण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांच्या भौतिक आ सॉरी बौद्धिक आणि भाषिक क्षमता विकासाच्या अनुषंगाने खेळ आधारित अध्यापनशास्त्रीय दृष्टिकोनाचा वापर करणे यासारखे उद्दिष्ट साध्य करण्याच्या दृष्टीने विद्याप्रवेश उपक्रम राबविण्यात येतो. इयत्ता पहिलीमधील विद्यार्थ्यांसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विद्याप्रवेश हा या शाळापूर्व तयारी कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे प्रस्तावित आहे. यासाठी केंद्र शासनाच्या निर्देशानुसार इयत्ता पहिलीच्या वर्गात प्रवेशित विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीस तीन महिने म्हणजेच बारा आठवडे म्हणजेच साठ दिवस कालावधीत असणारे खेळ व कृती यावर आधारित सर्व शाळांमध्ये विद्याप्रवेश कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यात येते. या संदर्भात विद्यार्थी कृती पुस्तिका मराठी आणि उर्दू यांचे वितरणसुद्धा केले जात आहे. अंमलबजावणी. राज्यातील शाळा शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विदर्भ वगळता सर्व विभागातील शाळा पंधरा जून व विदर्भ विभागातील शाळा तीस जून रोजी अशा दोन टप्प्यात सुरू होणार आहेत. त्यानुसार विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली पुढील कालावधीत राज्यातील सर्व शाळांमध्ये घेण्यात यावा. विदर्भ वगळता इतर ठिकाणी एकोणीस जून दोन हजार चोवीस ते नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस. विदर्भात तीन जुलै दोन हजार चोवीस ते तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस.
शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक साहित्य. सदर कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी संदर्भ क्रमांक चारनुसार परिषदेमार्फत इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यासाठी विद्यार्थी कृती पुस्तिका व इयत्ता पहिलीच्या वर्गास अध्यापन करणाऱ्या शिक्षकासाठी शिक्षक मार्गदर्शिका विकसित करण्यात आलेली आहे. सदर साहित्य फक्त शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांतील मराठी व उर्दू माध्यमाच्या इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी कार्यपुस्तिका शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये स्टार्स प्रकल्प अंतर्गत मोफत वितरित करण्यात येत आहे. इतर शाळांसाठी विद्यार्थी कृती पुस्तिका व मार्गदर्शिका P D P D F स्वरूपात W W dot ma dot A C dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येत आहे. शिक्षकाचे उद्बोधन. सन दोन हजार बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षात विद्याप्रवेश कार्यक्रमाची अंमलबजावणी करताना राज्यातील शिक्षकांचे व पर्यवेक्षक यंत्रणांचे यं ऑनलाईन पद्धतीने उद्बोधन करण्यात आले होते. सदर उद्बोधन परिषदेच्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. सन दोन हजार तेवीस चोवीससाठी शिक्षकांना सदर सत्राची यूट्यूब चॅनल लिंक देऊन हे मार्गदर्शन उपलब्ध करून देण्यात आले आहे. तसेच प्राचार्य, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था सर्व यांनी या कार्यक्रमासाठी आपल्या अधीनस्थ संस्थेतील अधिकारी तज्ज्ञामार्फत जिल्हास्तरीय यंत्रणेचे शिक्षकांचे आवश्यकतेनुसार उद्बोधन व मार्गदर्शन करावे. या ठिकाणी लिंकसुद्धा देण्यात आलेली आहे. कार्यक्रमाचे संनियंत्रण आणि अनुधावन. विद्याप्रवेश कार्यक्रमाची अंमलबजावणी शाळा स्तरावर प्रभावीपणे होण्यासाठी या कार्यक्रमाचे संनियंत्रण प्रभावी होणे आवश्यक आहे. हे संनियंत्रण आपल्यामार्फत आपल्या अधीनस्थ यंत्रणेद्वारे म्हणजेच जिल्हा स्तरावर शिक्षणाधिकारी प्राथमिक व तालुका स्तरावर गटशिक्षणाधिकारी तसेच केंद्रप्रमुख या यंत्रणेमार्फत प्रभावीपणे करण्यात यावे. शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी या कार्यक्रमाच्या जिल्हास्तरीय समन्वयासाठी आपल्या कार्यालयातील निपुण भारत अभियानाचे नोडल ऑफिसर यांना या संदर्भात जबाबदारी देण्यात यावी. सदर नोडल ऑफिसर यांनी या कार्यक्रमाच्या अंमलबजावणी कालावधीत दरमहा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आढावा घ्यावा. सोबत जोडलेल्या नमुन्यात एकत्रित अहवाल राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई व प्रस्तुत कार्यालयास आपल्यामार्फत विनाविलंब सादर करावा. संबंधित कार्यालयामार्फत सदर अहवाल केंद्र शासनाकडे सादर केला जातो. त्यामुळे राज्याचा वेळेत अहवाल सादर होईल याची दक्षता घ्यावी.
मार्गदर्शक सूचना महत्त्वाच्या आहेत, त्या पहा. सदर कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी परिषदेमार्फत इयत्ता पहिलीच्या वर्गास अध्यापन करणाऱ्या शिक्षकासाठी शिक्षक मार्गदर्शिका विकसित करून संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर शिक्षक मार्गदर्शिकेतील सूचनानुसार शाळा व वर्गस्तरावर कार्यक्रमाची अंमलबजावणी करावी, तसेच त्यानुसार विद्यार्थी कृती पुस्तिकेचा वापर करण्यात यावा. कार्यक्रम कालावधीत वर्गस्तरावर घ्यावयाच्या दिवसनिहाय कृती शिक्षक मार्गदर्शिकेत दिलेल्या आहेत, त्याच क्रमाने सर्व कृती घेण्यात याव्यात. सदर कालावधीत सुट्टी आल्यास पुढील दिवशी नियोजित कृती घेण्यात याव्यात. कोणताही दिवस वगळू नये. वर दिलेला राज्यस्तरावरील कालावधी हा लवचिक असून स्थानिक परिस्थितीनुसार शाळानिहाय सर्व साठ दिवसांच्या कृती व कालावधी कटाक्षाने पूर्ण करावा. तर ही सूचना महत्त्वाची आहे. तुम्ही तुमच्या स्थानिक परिस्थितीनुसार नऊ जून ते आपल्याला सप्टेंबरपर्यंत जो विद्याप्रवेश राबवायचा आहे तो स्थानिक परिस्थितीनुसार त्यामध्ये लवचिकता साधू शकता, पण साठ दिवस पूर्ण होणे गरजेचे आहे. प्रथम सत्रामध्ये विद्याप्रवेश कार्यक्रमाच्या अंमलबजावणीनंतर उर्वरित कालावधीमध्ये इयत्ता पहिलीच्या विहित मुख्य अभ्यासक्रमाचे अध्यापन करावे. इयत्ता पहिलीचे प्रथम सत्रातील आकारिक व संकलित मूल्यमापन करताना जेवढा अभ्यासक्रम सदर सत्रात पूर्ण झाला असेल त्यावर आधारित करण्यात यावे. क्षेत्रीय अधिकारी यांनी शाळा भेटीच्या वेळी या कार्यक्रमाची अंमलबजावणी सुयोग्य पद्धतीने होत आहे का याची पडताळणी करावी व आवश्यक तेथे शिक्षकांना मार्गदर्शन करावे. माहेवार मागणीप्रमाणे अहवाल वरिष्ठ कार्यालयास सादर करावा. त्याचप्रमाणे भाषिक खेळ पुस्तिका, जादुई गणित पुस्तिकासुद्धा या स्टार्स प्रकल्पाअंतर्गत इयत्ता पहिली आणि पाचवीच्या वर्गासाठी देण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने स्टार्स प्रकल्पाअंतर्गत पाचवी आठवीसाठी स्पर्धा परीक्षा संदर्भ पुस्तिकासुद्धा देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने आपला विद्याप्रवेश हा कार्यक्रम यशस्वीपणे राबवायचा आहे. त्यासाठी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. Thank you.